आरक्षण उपवर्गीकरण करावे असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आज मातंग समाजाने जालन्यात हजारो मातंग बांधवांचा भव्य पायी मोर्चा काढला. शहरातील मामा चौक ते अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत हा पायी मोर्चा काढण्यात आला. यावेळी पायी मोर्चा दरम्यान मातंग आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आरक्षण उपवर्गीकरणाची तातडीनं अंमलबजावणी करण्याची मागणी केली. जो पक्ष या निर्णयाची अंमलबजावणी करेल त्या राजकीय पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू, अशी प्रतिक्रिया यावेळी आंदोलकांनी बोलताना दिली.
रॅली चालू होणार आहे मा- जालना शहरातल्या मामा चौकापासून ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकापर्यंत तिथं समाप्ती होणार आहे. आणि रॅलीचा उद्देश असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे की आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, त्या संदर्भात मातंग समाजा समाजाला समाजाची खूप वर्षापासून लढा होता की याच्यात उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण झालं तर आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल. आणि दलितामध्ये सगळ्यात मातंग समाज हा खालचा घटक आहे आणि अत्यंत म्हणजे मागासलेला वर्ग आहे. त्यामुळं उपवर्गीकरण झालं तर आमच्या मातंग समाजाला त्याचा आर्थिक, शैक्षणिक आणि बाकीच्या इतर गोष्टीत तो पुढारलेला होईल.
दादा, अजून एक काही तुमच्या मागण्यांचे फरक आहे, त्यामध्ये स्वतंत्र पाच टक्के आरक्षणाची मागणी केलेली दिसते.
ते आयोगानुसार आणि शासन ठरवून ते आता किती टक्के आरक्षण द्यायचं तर. पण आम्हाला आम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमचा आमचा शैक्षणिक उन्नती होईल, आर्थिक उन्नती होईल आणि मागासलेला समाज आमचा चांगल्या याला येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो या राज्य सरकारने तात्काळ लागू केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर या जर राज्य सरकारने तो जर निर्णय जर लागू केला तर मातंग समाज हा त्या पक्षाच्या पाठीमागे राहील जो मातंग समाजाच्या हिताचा निर्णय घेईल. जो कोणी राजकीय पक्ष असेल तर त्या राजकीय पक्षाला मातंग समाज पूर्ण ताकदीने त्या समाजा त्या पक्षाच्या पाठीमागे राहील. आणि जो जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या या मागणीच्या विरोधात भूमिका घेईल त्याच्या विरोधात मातंग समाज मतदानाच्या टायमाला त्याच्या विरोधात भूमिका घेईन. मातंग समाज जो पक्ष आमच्या विरोधात भूमिका घेईन त्याच्या विरोधात मातंग समाज मतदान करणार नाही. माझं नाव रवी राजू पाखरे.